MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तुळजापूर तालुक्यातील चिवरी येथे श्री महालक्ष्मी देवीची यात्रा अठरा फेब्रुवारीला भरणार असल्याचे पुजारी मंडळ चिवरी महालक्ष्मी ट्रस्ट यांच्या वतीने सांगण्यात आले आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी पौर्णिमेला यात्रा भरत असते, परंतु यावर्षी पौर्णिमा सायंकाळी मंगळवारी पाच वाजण्याच्या सुमारास आली आहे. तरी अकरा फेब्रुवारीला यात्रा भरत नसून अठरा फेब्रुवारी पौर्णिमेचा मंगळवार सोडून अठरा फेब्रुवारीला भरत आहे. तरी सर्व भाविक भक्तांना कळविण्यात येते की चिवरी महालक्ष्मी यात्रा म्हणजेच या यात्रेला कायरे म्हणून ओळखले जाते. तरी आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणामधून अनेक भाविक चिवरी महालक्ष्मीच्या दर्शनासाठी येत असतात. तरी या वर्षीची यात्रा अठरा फेब्रुवारी या दिवशी होणार आहे असे आवाहन चिवरी महालक्ष्मी ट्रस्ट व पुजारी मंडळ यांच्याकडून केली जात आहे. महाराष्ट्र पोलीस टाइम्ससाठी बिभीषण मिटकरी, चिवरी, तुळजापूर.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.